श्री स्वामी समर्थ. पितृपक्ष दोन हजार चोवीस. पितृपक्षाच्या पंधरा दिवसांमध्ये काय करावे आणि काय करू नये हे आज आपण जाणून घेणार आहोत. यावर्षी पितृपक्ष अठरा सप्टेंबरपासून सुरू होतोय. दोन हजार चोवीसपासून सुरू होत असून तो दोन ऑक्टोबरला संपेल. पितृपक्षाच्या काळात पितरांच्या आत्म्यांच्या शांतीसाठी श्राद्ध केले जाते. हिंदू धर्मात श्राद्धाला विशेष महत्त्व आहे. श्राद्ध म्हणजे भक्तिभावाने केलेला विधी, ज्यामुळे पितरांना समाधान लाभते. परंतु शास्त्रांमध्ये असे अनेक नियम सांगितले आहेत ज्यांचे पालन पितृपक्षाच्या काळात करणे आवश्यक असते. चला जाणून घेऊया पितृपक्षाच्या दिवसात काय करावे आणि काय करू नये. पितृपक्षात काय करावे? सर्वप्रथम पितृपक्षात आपल्या पूर्वजांचे स्मरण करावे. पितृपक्षाच्या दिवसात पितरांसाठी जे काही अन्न ठेवले असेल ते नंतर गाय, कावळा, कुत्रा इत्यादींना खाऊ घाला. त्यांच्याद्वारे हे अन्न पितरांपर्यंत पोहोचते अशी हिंदू धर्मात श्रद्धा आहे. पितृपक्षांमध्ये दररोज स्नान केल्यानंतरच लगेच पितरांना जल अर्पण करावे. यामुळं त्यांच्या आत्म्याला लवकर समाधान मिळते आणि आशीर्वाद मिळतो. पितृपक्षात जर तुम्ही तुमच्या पूर्वजांना तर्पण, पिंडदान वगैरे अर्पण केले तर तुम्हाला या पक्षात ब्रह्मचर्य नियमांचे पालन करावे लागेल. पितृपक्षात काय करू नये? पितृपक्षाच्या दिवसात लसूण, कांदा, मांस, मद्य इत्यादींचे सेवन करणे टाळावे. तसेच या दिवसात तुमच्या घरातील वडीलधाऱ्या आणि पूर्वजांचा अपमान करू नका. कोणतेही धार्मिक किंवा शुभ कार्य जसे की मुंडन, लग्न, गृहप्रवेश, नामकरण इत्यादी करू नका. पितृपक्षाच्या काळात अशा गोष्टी करणे अशुभ आहे. पितृपक्षात काही लोक नवीन कपडे खरेदी करणे आणि परिधान करणे देखील अशुभ मानतात. पितृपक्षाच्या काळात कोणतीही नवीन वस्तू खरेदी केल्यास त्यामध्ये नकारात्मक ऊर्जा असते. पितृपक्षाच्या काळात लग्न, मंगळ, मुंडन, उपनयन संस्कार इत्यादी शुभ कार्य करण्यास मनाई आहे. श्राद्ध काळात कोणतीही नवीन व्यवसाय सुरू करणे शुभ मानले जात नाही. श्राद्ध कर्म करताना गाईचं दूध, तूप किंवा दही वापरावे. कोणाकडून उधार पैसे घेऊन कोणते कार्य करू नये. कोणत्याही स्थितीत खोटे, फसवणुकीचे कार्य करणे टाळावे. खरे तर वर्षभरासाठीच हा नियम पाळायला हवा. श्राद्ध करणाऱ्यांनी संपूर्ण पितृपक्षात पितरांना उद्देशून तर्पण करावे. यात जल, तीळ, कुश, पुष्पाचा वापर करावा. संपूर्ण पितृपक्षात आपल्याला पूर्वजांना यशगाथा गाव्यात, मोठ्यांचा सन्मान करावा व गुरुजनांची पूजा करावी. दररोज आपल्या सामर्थ्यानुसार दुसऱ्यांची मदत अवश्य करावी. मुंग्यांसाठी साखर किंवा इतर गोड पदार्थ योग्य जागी ठेवावेत. घरी श्वान असल्यास त्याची योग्य प्रकारे देखभाल करावी. आपल्या घरी श्वान नसल्याने बाहेरच्या श्वानास दुपारी पोळी भाकरी जरूर द्यावी.
दैनंदिन पूजा अवश्य करावी. वर्षभर नियमितपणे मंदिरात जाऊन देवदर्शन घेत असाल तर त्याचेही पालन करावे. पितृपक्षात श्राद्ध आणि तर्पण केल्याने पितर प्रसन्न होतात, आशीर्वादही देतात असे मानले जाते. त्यांच्या कृपेने जीवनातील अनेक प्रकार अडथळे दूर होतात. व्यक्तीला अनेक प्रकारच्या समस्यापासून मुक्ती मिळते. पितृपक्षांमध्ये आपण आपल्या पितरांना नियमित जल अर्पण केले पाहिजे. हे पाणी दुपारी दक्षिण दिशेला तोंड करून दिले जाते. काळे तीळ पाण्यात मिसळून कुश हातात ठेवतात. मित्रांनो, ह्या उपायाबरोबर आणखीन एक उपाय आपण करू शकतो, तो म्हणजे कसा की जिवंतपणी तुमच्या आईबाबांना कधीही सुख देऊ शकला नाही तरी चालेल, पण दुःख यातना देऊ नका. जिवंत असतानाच त्यांचा आणि त्यांच्या आवडीचे खायला द्या आणि तुमच्या बिझी असलेल्या आयुष्यामध्ये फक्त दोन क्षण त्यांना द्या. त्यांनी दिलेला आशीर्वाद शिदुरी तुम्हाला आयुष्यभर पुरेल, खात्रीशीर सांगते. श्री स्वामी समर्थ. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.